नमस्कार, मी तानाजी मार्कड, अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, इंदापूर तालुका. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत. त्यांचं कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र बाबीरबुवा देवस्थान या बाबीरबुवाच्या चरणी सर्व प्रमुख पदाधिकारी व अविनाश मोहिते यांच्यामार्फत दर्शन घेऊन त्या ठिकाणी बाबीर देवाचा गुलाल परभणीमध्ये जानकर साहेब निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीत असताना बाबीर देवाचा गुलाल जानकर साहेबांच्या कपाळी लावण्यात आला. हाच गुलाल 4 तारखेला, 4 जूनला हा परभणी मतदारसंघामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जानकर साहेबांचा विजयोत्सव व्हावा ही बाबीरदेवाच्या चरणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रार्थना करण्यात आलेली आहे. बाबीरदेव नक्कीच जानकर साहेबांच्या पंखांना बळ देईल आणि बाबीरदेवाच्या कृपा आशीर्वादाने आणि परभणीत जिल्ह्यातील सुज्ञ मतदारांच्या आशीर्वादाने जानकर साहेब 4 जूनला नक्कीच दिल्लीचे तख्त गाठतील असा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं एक विश्वास व्यक्त करत आहोत.